बेकायदेशीरपणे हत्यार विक्री करणाऱ्या दोघांना इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी कबनूरजवळ अटक केली. रोहित सिंग टाक आणि ओमकार सिंग टाक अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यातील रोहित सिंग टाक याच्या विरोधात वडगाव पोलीस ठाण्यात यापूर्वीही हत्यार विक्रीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांनी दिली. इचलकरंजीतील पोलीस नवरात्रोत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगत कारवाई करत आहेत. शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना कबनूर चौकात दोघे बेकायदेशीरपणे हत्यार विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्याची खातरजमा करून गुन्हे शोध पथकानं शोध घेताना दुचाकीवरून आलेल्या रोहित सिंग टाक आणि ओमकार सिंग टाक यांना संशयावरून थांबवलं. त्यांच्याकडे पोत्यात हत्यारं आढळली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता हे दोघे संशयित कर्नाटक राज्यातील निपाणीचे असून हत्यार विक्रीसाठी आणल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू असा सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यापैकी रोहित सिंग टाक याच्यावर वडगाव पोलीस ठाण्यात यापूर्वी हत्यार विक्रीचा गुन्हा दाखल आहे. त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यताही उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांनी वर्तवली.
शिवाजीनगरचे पी आय सचिन पाटील व त्यांच्या पथकाने सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे आठ बावीस इंच लांबीच्या तलवारी, दोन गुप्ती, पंचावन्न लोखंडी कोयते तसेच एकशे बारा सुऱ्या आणि सतरा लोखंडी कोयते असे त्यांच्याकडे शस्त्रे मिळून आली. त्यावरून सदर दोन्ही इसमांवर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा कलम पाच पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एकचे उल्लंघन या कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रोहित सिंग टाक आणि ओंकार सिंग टाक असे दोघे निपाणी येथील आरोपी असून त्यापैकी रोहित सिंग टाक याच्यावर पूर्वी Kolhapur मध्ये वडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद.
पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश मोरे, गजानन बरगाले, पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी सहभागी झाले होते.